श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा सन 2024-25च्या 39व्या गळीत हंगामाचे बॉयलर अग्निप्रदीपन आज कामगार युनियनचे अध्यक्ष राजेश कुऱ्हे व त्यांच्या पत्नी सौ मनीषा कुऱ्हे यांच्या हस्ते व गळीत हंगामाचा शुभारंभ सर्वश्री संचालक मंडळाच्या हस्ते मोळी गव्हाणी टाकून साध्या पद्धतीने कारखाना कार्यस्थळी पार पडला. सर्वांच्या सहकार्याने यंदाचा गळीत हंगाम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विघ्नहर कारखान्याची सर्व यंत्रणा सज्ज झाली आहे. यावेळी कारखान्याचे सर्वश्री संचालक, अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होते.